पदार्थ तयार करणार आहोत. आता भेळसाठी लागणारे साहित्य तुम्हाला सांगणार आहे मी.
थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट
सर्वप्रथम हे बघा, हे काय आहे? मुरमुरे. आता तुम्ही दोनशे विद्यार्थी आहेत, त्या दोनशेच्या प्रमाणात तर या ठिकाणी मुरमुरे आणले.
थांबा एक मिनिट.
बसा नाही, बसा बसा. आणि हे बघा, हे काय आहे? शेव. शेव काय? शेव. आता ऐका, जोपर्यंत तुम्ही शांत बसणार नाही तुम्हाला ही कृती समजणार.
नाही
परंतु हे करण्याचा मागचा उद्देश काय तुम्हाला माहित आहे का?
नाही, प्रमोशन.
काय कशासाठी करू लागलो मी हे? कारण तुम्हाला भूक लागल्यानंतर ए आई वावरात गेली, समजा समजा कामानिमित्त पप्पा गेले, समजा अचानक स्वयंपाक वगैरे काय झालं नाही, हा तर काही नाही, पोळ्या नाही, काही नाही, समजा भाजी वगैरे नसेल, समजा मुरमुरे आहे घरी, तर तुम्ही झटपट ताईच्या दुकानामध्ये पाच रुपये देऊन ताईकडून तुम्ही शेव आणू शकतात. कांदे चिरून, टमाटे चिरून असं तुम्ही झटपट काय करू शकतात.
भेळ
बघा याच्यामध्ये मी आता काय टाकत आहे? शेव. शेव द्या आणखी द्या. हे तीन किलो मुरमुरे आणि दोन किलो चिवडा, दोन किलो चिवडा आता मिक्स आहे. हा बघा, आता हे मिक्स आहे पूर्ण.
आवा ए दूरपास नंदिनी मागे मागे वळ, नंदिनी.
हे बघा, हे एकदम फ्रेश चटपटीत पुणेरी चिवडा आहे. आणि हे पुन्हा आणखीन भेळची क्वालिटी चांगला राहण्यासाठी पुन्हा याच्यामध्ये तिखट बुंदी आणलेली आहे, तिखट बुंदी. हे बघा, बरोबर आहे.
वसूल वसूल.
आता चिवडा किती आपला चिवडा किती टाकलं मी याचा सांगा? दोन किलो. आणि मुरमुरे तीन किलो, करेक्ट. किती झाले आता मग? पाच किलो. आता हे काय आहे साहित्य? कांदे चिरलेला बारीक कांदा, हे सर्व याच्यामध्ये टाकू लागलो मी.
कि किती? एक किलो असेल का? किती किलो?
कांदा दोन किलो. किती?
किती लक्ष ठेवा, किती किलो झाले नंतर विचारणार सर.
तुम्ही ए तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही कांद्याचं प्रमाण टाकू शकता. आता थांबा थांबा थांबा, तसंच टाकू.
हा हा हा
आता हे टोमॅटो आहे बघा, गावरान टमाटे वापरू शकताय किंवा वैशाली.
हा
हा बघा, पाच किलो चिवडा, दोन किलो मुरमुरे, दोन किलो, पाच किलो, पाच किलो मध्ये टोमॅटो आहे दोन किलो.
हा वय टमाट्याचं नाव आहे वैशाली. हा, किती झाले?
किती? दोन किलो टोमॅटो. ओके.
सातच झाले ना रे.
हा, आता मीठ, मीठ हे पूर्ण पुढं टाकायचं का आपल्याला?
आता मीठ. <laughs>
पुढं टाकायचं का? नाही. आता हे आपण प्रमाणात टाकायचंय. आता हे पूर्ण किती झालेलं आहे? सात किलो.
ताईला विचारा, ताईला विचारा, खारट होऊन जाईन.
मग हे बघा,
ताईला विचारा.
हे बघा, हे बघा, नाही नाही नाही, हे बघा, मीठ टाकतो माझ्या हिशोबाने. हा, बरं, मिरची, ए मसाला पुड्या कुठे जा ना, मसाला पुड्या आणा.
शीतलना आणलेली ना, शीतलना. अरे अफसर भाई,
टेस्ट टेस्ट करून
भेळ भेळ
द्या. हा, ए मीठ टाकल्यानंतर हे काय आहे?
जाके आओ जल्दी.
कोथिंबीर. ए भेळाची चव वाढवण्याचा प्रमुख हे काम करते बघा.
टेस्ट
याला म्हणतात हरा धनिया. काय म्हणतात? आणि मराठीमध्ये कोथिंबीर. काय म्हणतात? कोथिंबीर. या कोथिंबीर शिवाय भेळीला चव येणार म्हणून हे फार महत्वाचं आहे बघा.
ही.
याच्यात टाकून देऊ आपण. हे बघा, हे पाव किलो तीनशे ग्राम पर्यंत आहे.
थांबा थांबा, मला इकडे सरका, मला बघू द्या, इकडे सरका, ते काय काय पडतंय बघू द्या.
तीनशे ग्राम, तीनशे ग्राम. बघा, वा सुंदर.
वा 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 वा, खूपच छान.
बघा आता. अरे लिंबू असे, हा नाही, लिंबूच नाही.
हा, डायरेक्ट लिंबू.
अरे त्या डब्बा ना, चिंचेचं पाणीचा डब्बा ना.
हा,
हे बघा लिंबू,
फक्त शांततेत आणा, शांत शांततेत आण.
हे बघा लिंबू, लिंबू.
ते हे मागे वारे सगळ्यांना मिळणार आहे व्यवस्थित.
लिंबूचं काय काम आहे कोणी सांगू शकतो का रे?
आ, कालच बघितलं होतं आपण, लिंब आहे कोणता आहे?
लिंबू का?
लिंबामध्ये काय आहे? आम्ल एक आम्लारी आहे. हा, ऍसिड.
ए तुम्ही हाताच्या कडे मारा लवकर.
हा
आता आपण ए लिंबू का टाकतो रे आपण पदार्थामध्ये? अरे तिखटपणा, खारटपणा याचा बॅलन्स व्यवस्थित राहण्यासाठी आपण काय टाकतो याच्यामध्ये?
हा,
लिंबू. बॅलन्स व्यवस्थित राहण्यासाठी. बघा, ऍसिडिटी वगैरे होत
नाही.
नाही. नाही नाही, असं तोडून घेऊ नका.
ना. नाही नाही बरोबर करू करतो मी बरोबर. हे अर्ध अर्ध कापायला सांगितलं सिंधुबाईने, तुम्ही कापले तर नाही नाही ते रस पाहिजे. अरे तसं नाही, मजा येत नाही.
श्रद्धा, त्यांना सापडत नाही का ते ते लिंब?
हे बघा,
हा, तोपर्यंत गीत गीत म्हणा एखादं. ताई, एखादं गीत म्हणा.
सर, मसाला कुठे आहे तुम्ही आणलेला?
आणू लागले आणू लागले.
वर्गात ठेवलेलं आहे का?
चला हे बघा, झटपट भेळ तुम्ही घरी सुद्धा तयार करू शकता.
दुकानावर सांगायचा मसाला आहे का?
शकता.
आणि दुसरी एक गोष्ट सांगू का, याच्यामध्ये समजा तुमच्याकडे शेव नाही काय नाही, तर भिजवलेले चना आहे, चना हरभरा, ते हरभरा तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये भिजवलेली, परंतु ते सात आठ तास भिज भिजलेली पाहिजे.
हा,
आणि लाल मिरची, लाल मिरची नसेल तर हिरवी मिरची.
ते सराटा आणायचा असं मोठा सराटा, सराटा लागन ना. ए नंदिनी, आणला आणला, लागन रे लागन.
हा
हा चला, बेळीची कविता म्हणा. ताई ताई हे बेळीची कविता म्हणणार आहे.
ए भुरकी म्हटले ना का?
भेळ भेळची कविता. हा ना, द्या इकडे जा ताई, इकडे जा, तिकडून पलीकडून नाही. भेळची कविता म्हणताय त्या, कारण की वर्ग दुसरीला भेळ ही काय कविता आहे का सर? हा चला चला, या भेळची कविता म्हणा, छान छान कविता म्हणा. चला हा द्या ताई. ताई तुमचा मोबाईल चांगला ठेवा. ते भेळची कविता म्हणतात त्या तोपर्यंत. हा हे बाकी शांत बसा, भेळची कविता म्हणतात त्या. समोर जरा असा. ए ए ऐका रे.
ए
हा स्टार्ट.
रे बाबा मला नाही वेळ, कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता, चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत, टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान, पाणी खजूर थोडीशी मिसळून टाका छान, गोल बसा घालत असा, वाटून घ्या पसा पसा, बघता बघता तटा मटा कागद नक्की डब्यात टाका.
दोन मिनिटं सर.
हो
वा वा छान. पा आज आपण भेळ जी कविता आहे प्रत्यक्ष भेळ कशी करायची ती पाहू लागलो. खूपच छान.
हे बघा, हे आहे टू गुड मसाला, जालन्याहून आणलेले टू गुड मसाला.
याला म्हणता एफ एल एन.
टू गुड मसाल्याच्या नंतर तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता.
सर, गजम सर, आता या ज्या डब्यात, थांबा थांबा, या डब्यात काय आणलं ते सगळ्यांना सांगा पहिल्यांदा.
हा हा या डब्यात आहे
एवढा आणलाय डब्बा. हे ऐका.
चिंच,
हा
इमली, क्या है इमली, और इसमें इमली का पाणी.
हा हे मागे सर थोडस.
ए अरे तुम्ही बोलला तर कसं सांगू मी? अरे काय पद्धत आहे का? चिंचेच्या पाण्यामध्ये काय टाकलेलं माहित आहे का? काय गुळ मिक्स केलेले, जिरा, थोडस किंचित मीठ टाकलेले, याला गरम केलेले, गरम करून थंड केलेले आणि याचा टेस्ट बघा तुम्ही आता. हे आता हा कोचेस हला जाऊन
आता बघा आपल्या ताई मिक्स करत आहे अतिशय छान पद्धतीनं.
मिक्स करत आहे.
वा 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 वा, भेळ तयार होतीये पहा आता. थोडं दूर दूर. छान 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 छान. वा वा, भेळ तयार व्हायला लागली आता. हा, गजम सरांची भेळ फारच छान. वा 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 वा.
ते हे टाकलं का आणखी मसाला टाका ना, गरम मसाला आणखी कुठे
फक्त पायावर पाय देऊ नका.
दोन्ही टाकले.
पाय बंद करा, ते बंद करा, बंद करा, बटन बंद.
दुसरा मसाला प्रवीण टाकलं का?
हा
हे बघा, हे काय आहे?
बस ताई, बाई, ताई ताई हे पायावर पाय दे थांबा.
खाली बसा, सिट डाऊन. हे बघा किती
वा वा वा, छान छान, खूपच छान. गजम सरांची भेळ खूपच छान. आता थोड्याच वेळात मिळणार आपल्याला खायला छान. वा वा, बघा गजम सर स्वतः करतायत पुन्हा. म्हणजे बघा गजम सर, थोडक्यात आता थोडं मुलाखत द्या. वर्ग दुसरीमध्ये त्या कवितेचं नाव सांगा. हा जो तुम्ही अट्टहास केलेला आहे हा भेळीचा, ए ऐका रे.
श्रावणी सातपुते, इकडे श्रावणी, श्रावणी सातपुते,
हा सर, हा
श्रावणी सातपुते.
दोन मिनिटं थोडं मार्गदर्शन द्या.
कविता, कवितेचं नाव काय? भेळ.
हा, कितवीला आहे सर ही कविता?
हा, कोणत्या वर्गाला आहे कविता ही?
दुसरीला. म्हणजे सरांनी बघा तुम्हाला भेळ ही कविता शिकवण्यासाठी एवढी.
बरं, मी तुम्हाला आश्वासन दिलं होतं का नाही?
हा
काय सांगितलं होतं मी?
भेळ करूया. आपल्या वर्गापुरता मर्यादित ठेवायचं का आपल्याला?
नाही नाही
नाही. पूर्ण शाळेला आपण काय द्यायचं होतं आपल्याला करून? भेळ. मग ही कृती आपण प्रत्यक्ष अंमलात आणत आहोत, बरोबर आहे?
आहोत. हा, एकदा तू एकटी कविता म्हण, पुन्हा एकदा कविता म्हण, एकटी म्हण. हा, पुन्हा एकदा. हा, मोठे ते समोर जरा असा समोर जर.
आई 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 करना ग भेळ, छेरे बाबा मला नाही वेळ, एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता, चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत, टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छानची, पाणी खजूर थोडी चीज मिसळून टाका, पाणी खजूर थोडी चीज घालून टाका छान नीट, गोल बसा घालत वाटून घ्या पसा पस, बघता बघता तट्टा मट्टा कागद नक्की डब्यात टाका.
ए बघा, अरे किती कधी बघा ना, नीट सांगा ना,
वा वा, खूप छान,
अरे नीट सांगा म्हटलं तर काय माणसं तुम्ही.
खूप छान केली आहे बघा. बसा खाली आता, लगेच आता वाटप होणार. बसा खाली जागेवर बसा, खाली बसणार. अतिशय छान पद्धतीनं तुम्ही आता पाहिलेली आहे. एक खाली बसा थोडस बसा, पायावर पाय देऊ नका. चला पंक्तीत बसा, चला पंक्तीत बसा.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा.
क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी घडती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी.